नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे goshtha Kamachi. आपण या चॅनलच्या माध्यमातून जे सरकारी पदांची भरती होते त्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा आपण एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो वनरक्षक भरती 2025 भरती लवकरच येणार आहे, परंतु त्यासाठी काय आपल्याला तयारी केली पाहिजे, काय आपली शैक्षणिक पात्रता आहे, वयोमर्यादा काय आहे, परीक्षेची पद्धत कोणती असते, यासाठी माहिती देण्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवतोय. तर सर्वप्रथम आपण पाहूया की पदाचे नाव आहे वनरक्षक. तर मित्रांनो तुम्हाला संधी आहे, कारण याची शैक्षणिक पात्रता आहे ही 12वी पास तुम्ही असले पाहिजे. तर शैक्षणिक पात्रता आपण पाहूया, 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला विज्ञान किंवा गणित विषय घेऊन तुम्ही पास झालेले पाहिजेत. त्यानंतर आहे भूगोल किंवा अर्थशास्त्र. म्हणजे लक्षात घ्या, विज्ञान आलं याचा अर्थ तुम्ही 12वी सायन्स असाल तरी त्या ठिकाणी तुम्ही पात्र आहात. त्यानंतर गणित म्हणजे कॉमर्सवाले विद्यार्थी देखील या ठिकाणी तुम्ही पात्र होताय. आणि आर्ट्स मध्ये जर तुमचं भूगोल आणि अर्थशास्त्र हा विषय घेऊन तुम्ही जर 12वी उत्तीर्ण झाला असाल तर 100% तुम्ही या ठिकाणी पात्र होताय, तुम्ही फॉर्म भरू शकता. यासाठी अजून त्यामध्ये थोडंसं त्याने डीप मध्ये दिलेले आहे, ते म्हणजे ST जर प्रवर्गातून तुम्ही असाल, ST उमेदवार, तर तुम्हाला दहावी उत्तीर्ण बेसवरती देखील तुम्ही तो फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही माजी सैनिक असाल तर त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे की तुम्ही 10वी उत्तीर्ण असून देखील या ठिकाणी जो वनरक्षक आहे त्याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. तर वयोमर्यादा आता दिलेली आहे, ओपन साठी वयोमर्यादा आहे ती कमीत कमी तुमचं 18 आणि जास्तीत जास्त 27 वय असलं पाहिजे. ही वयाची अट तुम्हाला कधीपासून लागू होणार? ज्या दिवसापासून ती जाहिरात निघालेली आहे. अजून जाहिरात आलेली नाहीये, काही पुढील 2-3 महिन्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे, तेव्हापासून तुमचे वयोमर्यादा त्या ठिकाणी लागू होणार. जी ओपन साठी आहे 18 ते 27, OBC साठी आहे 18 ते 32 असं आहे. त्यानंतर एज रिलॅक्सेशन मग आपल्या माजी सैनिक असो, प्रकल्पग्रस्त असो, असं वेगवेगळ्या प्रवर्गांसाठी त्या ठिकाणी एज रिलॅक्सेशन वेगवेगळं आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी जास्त त्या ठिकाणी वयोमर्यादा ठेवलेली आहे. ती जाहिरात आल्यानंतर आपल्याला त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊ शकतो. आता या ठिकाणी वेतन श्रेणी काय आहे, तर 7व्या वेतनानुसार S7 यामध्ये वनरक्षक पदासाठी वेतन श्रेणी आहे. म्हणजे त्याचं बेसिक आहे 21,700 ते 69,100 प्लस महागाई भत्ते वगैरेचे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतात भत्ते, त्याचा या ठिकाणी समावेश होतो. असं एकंदरीत साधारण 35-35 हजार एवढं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. तर आता निवड प्रक्रिया कशी असते? याची निवड प्रक्रिया अशी आहे की पहिली तुमची परीक्षा होणार, लेखी परीक्षा होणार, नंतर मैदानी होणार, त्यानंतर आपलं मेरिट लिस्ट लागणार. त्या मेरिट लिस्टमध्ये जर तुम्ही शॉर्ट आउट झालात तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवणार आणि त्यानंतर तुमचं वैद्यकीय चाचणी होणार. असे एकंदरीत निवड प्रक्रिया असते. तर आपण पहिलं पाहूया की जी ऑनलाईन परीक्षा होते ती किती मार्क्सची होणार आहे? ती होणार आहे 120 मार्क्सची. मग त्याच्यामध्ये मराठीमध्ये 30 गुण, इंग्रजीसाठी 30 गुण, सामान्य ज्ञानसाठी 30 गुण आणि बौद्धिक चाचण्या 30 गुण असे एकंदरीत होतात 120 गुणांची तुमची लेखी परीक्षा होईल. तर सामान्य ज्ञानमध्ये काय असणार आहे? साधारण अभ्यासक्रम, राज्याचा भूगोल, सामाजिक इतिहास आणि वनरक्षक म्हणजे वनाशी रिलेटेड जे आहेत वन आणि पर्यावरण, हवामान या संदर्भात काही प्रश्न असणार. MCQ type या ठिकाणी परीक्षा असेल तुमची 120 मार्क्सची. त्यानंतर होणार आहे ती मैदानी. तत्पूर्वी आपण पाहूया की शारीरिक पात्रता देखील या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायची आहे मित्रांनो. तर पुरुषांसाठी उंची दिलेली आहे ती किमान 163 सेंटीमीटर आणि छाती दिलेली आहे ती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 84 सेंटीमीटर तुमची छाती भरली पाहिजे. कारण हे पद जे आहे हे साधारण आपल्या पोलीस बांधवांची जशी साधारण निवड प्रक्रिया असते तशीच काहीशी आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शारीरिक पात्रता देखील पार करावी लागेल. आणि तसेच महिलांसाठी आहे, महिलांसाठी 150 सेंटीमीटर उंची असणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. त्यानंतर तुमचं मैदानी काय होणार आहे? मैदानी होणार आहे पुरुषांसाठी 5 किलोमीटर रनिंग आहे, धावायचं आहे, त्याचे 80 मार्क्स. आता 120 मार्क्सची तुमची होणार आहे ती लेखी परीक्षा आणि 80 मार्क आहेत ते मैदानीसाठी. असं एकंदरीत 200 मार्क्स तुमची परीक्षा होणार आहे. तर पुरुषांसाठी 5 किलोमीटर धावायचं आहे, ते 80 मार्क्सचं पण त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन असं आहे की 17 मिनिट किंवा त्याच्यापेक्षा कमी मिनिटामध्ये तुम्ही जर ते 5 किलोमीटर अंतर पार केलात तर तुम्हाला मिळणार आहेत 80 गुण. त्यानंतर 17 ते 18 मिनिटं या दरम्यान जर तुम्ही ते 5 किलोमीटरचं अंतर पार केलात तर तुम्हाला 70 मार्क्स मिळणार. म्हणजे जसं तुम्ही जास्त वेळ घेणार रनिंगसाठी, म्हणजे 5 किलोमीटर पार करण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही त्या ठिकाणी अंतर घेणार तेवढे कमी कमी मार्क तुम्हाला मिळणार. परंतु 30 मिनिट्स हे 5 किलोमीटर धावण्यासाठी जर तुम्ही 30 मिनिटामध्ये जर तुम्ही पार करू शकलात नाही तर त्या ठिकाणी तुम्ही बाद होणार. म्हणजे जसं जसं तुमचं टायमिंग वाढणार रनिंगचं तसं तसे तुमचे मार्क्स कमी होत जाणार. तर महिलांसाठी आहे ते 3 किलोमीटर धावायचं आहे. पुरुषांसाठी 5 किलोमीटर धावण्याची अट आहे, तर महिलांसाठी 3 किलोमीटर धावण्याची अट आहे. त्याच्यामध्ये देखील 12 ते 13 मिनिटांपेक्षा कमी मिनिटांमध्ये जर तुम्ही हे 3 किलोमीटर अंतर पार केलात तर तुम्हाला 80 मार्क्स मिळणार, टोटल मार्क्स मिळणार आउट ऑफ. तर असं ते डिस्ट्रीब्युशन त्यांनी दिलेलं आहे. आणि 25 मिनिटामध्ये तुम्ही जर 3 किलोमीटर अंतर पार करू शकला नाहीत तर त्या ठिकाणी तुम्ही बाद होणार आहेत. आता 120 पैकी, आता लक्षात ठेवा, पहिली लेखी परीक्षा होते, त्याच्यामध्ये 120 पैकी तुम्हाला 54 कमीत कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवलात तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र व्हाल मैदानीसाठी. हे लक्षात घ्या, पहिली होणार आहे लेखी, त्यानंतर होणार आहे मैदानी. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी 54 मार्क त्या ठिकाणी जर तुम्ही मिळवलात तरच तुम्ही पुढे पात्र व्हाल मैदानीसाठी. मैदानीसाठी 80 मार्क्स आहेत. असं एकंदरीत तुम्ही जर 200 मार्क्स होतात, 120 मार्काची लेखी परीक्षा, 80 मार्क्सची होणार आहे ती मैदानी. तर 200 पैकी साधारणतः तुम्हाला 150, 160, 70 असे मार्क्स तुम्ही जर त्या ठिकाणी मिळवलात तर तुम्ही त्या ठिकाणी सेफ झोन मध्ये जात आहे, बरोबर. आता सरळ सेवेची परीक्षा असल्यामुळे एकतर ही TCS exam conduct करू शकते, कारण TCS चं एकंदरीत कॉन्ट्रॅक्ट हे 2025 पर्यंत आहे. पण ही जाहिरात निघून जर परीक्षा ती 2026 मध्ये गेली तर कदाचित ते MPSC कडे जाऊ शकतं. पण तुम्ही MPSC किंवा TCS या दोन पैकी या ज्या संस्था आहेत त्या ऑनलाईन परीक्षा तुमच्या घेऊ शकतात. त्या मानाने तुम्ही आता अभ्यासाला सुरू करा. जसं तुम्हाला सांगितलं 120 मार्काची जी लेखी परीक्षा होणार आहे त्याचा फॉर्मॅट देखील तुम्हाला सांगितलं कसा असतो, त्याप्रमाणे तुम्ही अभ्यासाला आतापासून लागा. तर ही परीक्षा साधारणतः जाहिरात आपल्याला सप्टेंबर 2025 पर्यंत येण्याची शक्यता आहे, सप्टेंबर 2025. त्यानंतर पुढची प्रोसेस होऊन एक्झाम वगैरे होईल, परंतु तोपर्यंत तुम्ही पूर्वतयारी त्या ठिकाणी केली पाहिजे. यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवतोय. तर पदसंख्या साधारणतः 1500 प्लस असण्याची शक्यता आहे. आता ही टेंटेटिव्ह आहे, याच्यामध्ये कमी देखील होऊ शकतात, वाढू देखील शकतात, पण तुम्ही त्या ठिकाणी 1500 जागांसाठी पदभरती होऊ शकते, जाहिरात निघू शकते. अशा प्रकारचं तुम्ही त्या ठिकाणी लक्षात घेऊन आजपासूनच अभ्यासाला लागा. तर मित्रांनो, आतापासून तुम्ही तयार लागा, अभ्यास करायला सुरू करा, कारण हे वनरक्षक वगैरे जे पद आहेत त्यानंतर तुम्हाला विभागीय पदोन्नती देखील त्या ठिकाणी असते, विभागीय परीक्षा देखील असतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नोकरी संदर्भात व्हिडिओ माहिती मिळवण्यासाठी आपलं जे चॅनल आहे goshtha Kamachi, त्याला आजच तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा असे आपण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करू त्याचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला जाईल आणि माहिती मिळेल, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पदासाठी कोणती भरती आहे ती माहिती मिळून तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता आणि सरकारी नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी या व्हिडिओचा उपयोग होऊ शकतो. तर पुन्हा एकदा धन्यवाद.